mpsc, तू अधिकारी झालीस आणि आमची मुलगी आम्हाला परत मिळाली. मी जेव्हा परीक्षा पास झाले तेव्हा माझ्या घरचे मला म्हणाले, तू आम्हाला परत मिळालीस. गेली 3-4 वर्ष आम्ही तुला खूप मिस केलं. तू असून नसल्यासारखी होतीस. तू घरीच असायची, मात्र तुझं सगळं लक्ष दुसरीकडे असायचं. MPSCची परीक्षा पास होऊन कक्ष अधिकारी या पदाचं प्रशिक्षण घेत असलेली स्वाती. स्वाती सांगते, पुण्याला आले तेव्हा मला परीक्षेबद्दल काहीच माहीत नव्हतं. मी ॲग्रिकल्चर विषयात पदवी घेतली होती. त्याच क्षेत्रात पुढे शिकायचं असं ठरवलं होतं. मी या क्षेत्रात अपघाताने आले. पहिली 2 वर्ष अभ्यास केला, मात्र यश काही मिळालं नाही. खरं तर बहुतांश मुलींना 2 किंवा 3च वर्षात यश मिळतं. त्या काळात मुलींना पद मिळालं नाही तर त्यांची चिंता वाढत जाते. मीही त्याला अपवाद नव्हते. मी जे कष्ट घेत होते ते घरच्यांना कळत नव्हते. पण सुदैवानं मला मित्रमैत्रिणी खूप चांगले मिळाले. आम्ही सगळे खूप मनापासून अभ्यास करायचो. पहिला प्रयत्न वायाला गेल्यावर आम्ही परीक्षेचं स्वरूप नीट समजून घेतलं आणि प्रयत्नांना दिशा दिली. आज आमच्या प्रत्येकाकडे पोस्ट आहे. ज्यांच्याकडे नाही त्यांनीही काहीतरी करूनच घेऊ असा त्यांना विश्वास आहे. त्या काळात हीच लोकं माझे दुःख समजून घ्यायचे. मला IAS officer व्हायचं होतं. त्यात सातत्याने अपयश येत होतं. मग माझी MPSCतून कक्ष अधिकारी पदावर नियुक्ती झाली. या पदावर नियुक्त झाल्यावर माझ्यासाठी येणाऱ्या स्थळांमध्ये वाढ झाली. त्यात अनेक उद्योगपती होते. मी मंत्रालयात काम करणार म्हटल्यावर आपली कामं होणार या आशेने ते माझ्या कुटुंबाशी सलगी दाखवत होते. या काळात मला अतिशय त्रास झाला. मी काय आहे, माझ्या इच्छा आकांक्षा काय आहेत हे जाणून घेण्यात कुणालाही रस नव्हता. याचा मला प्रचंड त्रास झाला. मला एक पद मिळालं होतं, तरी मला UPSCचा अभ्यास करायचा होता. याबद्दल कुणालाही काही बोलायचं नव्हतं. सहन होत नाही आणि सांगता येत नाही अशी गत झाली होती. सुषमा पाटील, नाव बदललेलं आहे. सुषमा पाटील पुण्यात परीक्षांचा अभ्यास करत आहेत. गेल्या 4 वर्षात त्या या परीक्षेची तयारी करत आहेत. त्यांना अजून कोणतंही पद मिळालेलं नाही. ती सध्या अतिशय वैतागलेली आहे. D.Ed झाल्यानंतर त्यांना नोकरी नव्हती. घरच्यांची जबाबदारी होती. अशा परिस्थितीत तिने या परीक्षा देण्याचा निर्णय घेतला आहे. मात्र MPSCमधले घोळ संपता संपत नाही आहेत. त्यामुळे सुषमाला पद मिळवण्यात अनेक अडचणी येत आहेत. आता परत जाण्याचीही तिची इच्छा नाही. पैशाचा प्रश्न आहेच, मात्र पुण्यासारख्या मोठ्या शहरात राहणंही तितकंच कठीण आहे. अशा दुहेरी गोष्टीत अडकल्यामुळे सुषमा खूप वैतागली आहे. तरी ती प्रयत्न करते. तिचा त्रास खरोखर जाणवतोय, पण तिने धीर सोडलेला नाही. लग्नासाठी दबाव, नातेवाईकांचे टोमणे तेही तिला चुकलेले नाहीत. त्यातून मार्ग काढत ती स्वप्न पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहे. पूजा पटवर्धन मूळची ठाण्याची. IAS अधिकारी होण्याचं तिचं स्वप्न होतं. आईवडील नोकरीत, भाऊ कमवता, त्यामुळे तिला आर्थिक चणचण फारशी भासली नाही. तिने ठाण्यातून 1 वर्ष पुणे आणि त्यानंतर 5 वर्ष दिल्लीला राहिली. सलग 5 वर्ष अटेम्प्ट दिल्यानंतर तिला यश मिळालं नाही. तिच्या आजूबाजूला अतिशय सकारात्मक अभ्यासू वातावरण होतं. त्याची तिला मदत झाली.
त्रासही झाला. त्याचबरोबर आपल्याबरोबर अभ्यास करणारे लोक अधिकारी होत आहेत आणि आपण प्रिलिम, मेन्स, मुलाखत या चक्रात अडकलो आहोत याचा तिला प्रचंड मानसिक त्रास व्हायचा. मग तिने यातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. खरं सांगू का, मुलींइतकाच ताण मुलांनाही असतो. त्यामुळे परीक्षा पास होणं त्यांच्यासाठी तितकंच त्रासदायक ठरतं. मुलींना परीक्षा पास झाली नाही तर लग्न करून निघून जाण्याचा पर्याय असतो. मुलांचं तसं होत नाही. मुलांचं करिअर कायमच जास्त गांभीर्यानं घेतलं जातं. मुलींना आपण गृहिणी होण्याचा पर्याय ठेवला आहे. मी जेव्हा दिल्लीला गेले तेव्हा मला अनेक प्रकारची लोकं भेटली. मी एका मोठ्या शहरात वाढले. माझ्या आणि माझ्यासारख्याच अनेकांची आई नोकरी करते. त्यामुळे मुलींनाही नोकरी करण्याचं प्रोत्साहन दिलं जातं. पण ती नसेल करायची तरीही कुणाला फारशी अडचण नसते. पण काही जणींना हा पर्याय नसतो. मुलांना तर तो अजिबातच नसतो. मुलींच्याबद्दल समाजात वेगळा दृष्टिकोन असला तरीही हा त्यातील एक सकारात्मक मुद्दा आहे, असं पूजा सांगत होती. परीक्षा देण्याचा आणि न देण्याचा निर्णय यावर घरच्यांची प्रतिक्रिया काय या प्रश्नाच्या उत्तरादाखल पूजा म्हणते, मी स्वतः खूप निराश झाले होते. मी सलग 4 अटेम्प्ट दिले, पण त्यात यश काही मिळालं नाही. त्यामुळे माझा खूप वेळ वाया गेला, अजूनही जातोय. त्यामुळे घरच्यांना जाणवलं की हिला परिस्थितीतून बाहेर काढणं आवश्यक आहे. त्या बाबतीत मी खूप नशिबवान आहे. मग मी दिल्लीला त्याच क्षेत्रात नोकरी करायला गेले, मात्र तरीही त्यातून नीट बाहेर पडले नाही. पुन्हा पुण्याला आले आणि आता इंटिरियर डिझाईन करते. त्यामुळे मला असं वाटतंय की माझ्या ज्या समस्या आहेत त्या समाजाने किंवा माझ्या आईवडिलांपेक्षा माझ्या अपयशाने निर्माण केलेल्या आहेत. लग्न हा विषय पूजाच्या घरीही निघाला होता. मात्र तिच्या मते तिच्या आईवडिलांचंही बरोबर होतं. मुळातच या मुद्द्यावरून तिला वाद नको होता. त्यामुळे आईवडिलांचे मुद्दे तिने समजून घेतले. स्पर्धा परीक्षा देत असताना किती वर्ष त्यात घालवायचे हा मुद्दा असतोच. याचा सारासार विचार करणंही गरजेचं असतं. पूजा आणि तिच्या घरच्यांनी हे मुद्दे आपापसात चर्चा करून व्यवस्थित सोडवले. काही वेळेला पूजाने मानसोपचार तज्ज्ञांची सुद्धा मदत घेतली. या अपयशातून व्यवस्थित बाहेर पडण्यासाठी तजवीज तिने केली. मुलगी म्हणून घरच्यांचा आणि नातेवाईकांचा प्रचंड ताण स्वातीवर होता. नातेवाईक आईवडिलांवर दबाव टाकत होते. लग्नाबद्दल वारंवार बोललं जायचं. त्यामुळे परीक्षा पास झाल्यावर स्वतःपेक्षा घरच्यांना समजावणं हा एक मोठा कार्यक्रम स्वातीसाठी असायचा, असं ती व्यथित होऊन सांगत होती. नोकरी करणे हा ताण जसा मुलांना असतो तसा मुलींनाही असतोच. कारण अभ्यासाचं सोंग आणलं तरी पैशाचं सोंग नाही आणता येत. आपल्यासोबत शिकलेली मुलं मुली त्यांच्या करिअरमध्ये पुढे जात आहेत, त्यांची लग्न होत आहेत, पोरं बाळं होतात. आपण इथे अभ्यास करत अडकलो आहे. जळी स्थळी अभ्यासाबाबत प्रश्न विचारले जातात तेव्हा ते नकोसं होतं. जेव्हा माझा निकाल लागला आणि माझा साखरपुडा झाला तेव्हा त्यांना एक वेगळाच आनंद झाला. मला पोस्ट मिळाल्यानंतर त्यांचा दृष्टिकोन बदलला. त्यामुळे निकाल हीच आपली ओळख आहे का, असा प्रश्न स्वातीला पडला.
स्वाती, सुषमा, पूजा या तिघींशी बोलल्यानंतर असं लक्षात येतं की प्रत्येकीचा एक वेगळा sangharsh आहे. स्वातीने तो पूर्ण केला, सुषमा अजून करते आणि पूजाने तो काही काळ थांबवला आहे. पूजाने तो काही काळ थांबवला असला तरी पुन्हा तिची तयारी आहे. मुली स्पर्धा परीक्षेच्या रिंगणात उतरणार म्हटल्यावर लग्न हा विषय असला तरी नोकरीची चिंता मुलींनाही चुकलेली नाही. त्यांच्याकडून अर्थार्जनाची अपेक्षा करणारा समाज आता उभा राहतोय. स्पर्धा परीक्षेत यशस्वी होण्याचा ताण मुलांना आणि मुलींनाही चुकलेला नाही. तो अटळच आहे. या तिघी याच समाजाचं प्रतिनिधित्व करतात. त्यांच्या मनात डोकावत असं लक्षात आलं की त्यांचा हा sangharsh मनापासून केला, करतायत. अनेक समस्यांना तोंड दिली, समाजाची आणि स्वतःची वेळोवेळी समजूत घातली आणि त्या लढत राहिल्या. स्वतःच्या उद्दिष्टांशी प्रामाणिक राहिल्या. या तिघींनाही पुढील वाटचालीस आपण शुभेच्छा देऊया. याबद्दल तुमचं काय मत आहे मंडळी? कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा.